मला वाटतं
म्हणजे तिथं वाशिमला जे होतं फक्त कासारांचा हे नव्हतं, सगळ्या जैन धर्माचं अधिवेशन होतं.
नव्हतं. हे तीर्थरक्षा ट्रस्टचं मुख्य मुख्य होतं ते.
हां.
तेही अंतरिक्ष पार्श्वनाथमुळे मुद्दाम त्यांनी तिथे ठेवलं होतं.
ठेवलं होतं.
हां.
त्याच्यामध्ये ही एक परिषद घेतली.
कासारांचं काहीच संबंध नव्हता त्या तिथपर्यंत.
हां, हां, हां.
तिथे वाशिमला गेल्यानंतर धन्यकुमार बेलोकर आणि श्रेणिक अन्नदाते हे म्हणाले की अरे इथे ह्या बघा कासार खेड्यात पुष्कळ आहेत,
हं.
हं.
बांगडीचा धंदा करतात, शिक्षक लोक पुष्कळ आहेत आणि
हं, हं.
हं.
पुष्कळ तेच लोक आले तिथे. मग मला
हं.
हं.
वाटलं अरे मी कासाराचं तिथे मुंबईत करतोय, काहीतरी बघू का करून. मग
हं.
हं.
एक दोघांना तिथे विचारलं, आपण एकत्र तुम्ही वेळ देऊ शकाल का जेवणानंतर, एकच्या
हं, हं.
हं.
जेवणानंतर सुस्त असतात ना, ठीक आहे.
हं.
मग मी धन्यकुमार बेलोकरच्या माध्यमातून श्रेणिक अन्नदाते, माझं काही इतकं श्रेणिक अन्नदातीच्या माध्यमातून
हं.
हं.
आणि शेटजींना सांगितलं, लालचंद शेटजींना,
हं.
की असं असं कासार समाज आहे, जैनी आहे, लेकिन बरकत
लालचंद गांधी ना?
लालचंद हिराचंद
लालचंद हिराचंद प्रीमियरच्या मालक
हां.
दोषी लालचंद हिराचंद.
शेटजी, ते तीर्थरक्षा ट्रस्टचे अध्यक्ष होते त्यावेळेस.
हं.
हं.
त्यांना सांगितलं यांच्या माध्यमातून, आम्हाला एक अर्धा तास तासभर देता का, आम्ही गेट टुगेदर सारखं कार्यक्रम करतो, अधिवेशन वगैरे गेट टुगेदर, गप्पा मारतो आम्ही, गप्पा मारतो.
हं. काय हं.
असंच मला त्यावेळेस काय मला काय इतकं मेच्युरिटी नव्हती ना.
ते सुचत नाही. हां, बरोबर आहे की तेवढं काय. हं, हं.
गेट टुगेदर कासार एकत्र आम्ही गप्पा मारतो, सगळे येतात येतात काय म्हणतात बघूया, असं ते अधिवेशनच झालं.
हं.
त्याच्यात गप्पा मारल्या, कासार आपला इतका समाज आहे, जैनापासून भरकटेत चाललाय, आपण जैनच आहोत, बऱ्याचशांची नावं तीर्थंकरासारखी आहेत, आसपास मंदिरं पुष्कळ आहेत, त्या मंदिरात पुजारी आपलेच लोक आहेत असं.
हं. हं.
आणि कासार लोकच पुजारी पुष्कळ ठिकाणी असायचे
हं.
हं.
आसपासच्या गावांनी तिथल्या आहेत, तर आपण भरकटच चालू असं दिसतंय, तर
हं.
हं.
त्यासाठी एकत्र येऊया आपण, असंच झालं. आणि हे झालं.
तिथं मग हे कार्यक्रम झालंच.
मी यांना सगळ्यांना काही लोकांना नंतर संपर्क, यांच्यापैकी कोणी फक्त बाबुराव लोखंडे नांदेडचे,
वसमत, नांदेडचे.
नांदेडचे.
हां.
हार्डवेअरचा त्यांचा व्यवसाय चांगला होता.
हं.
बाबुराव अत्यंत सज्जन, ते पण अत्यंत धार्मिक, मी फार उशिरा नाव घेतलं त्यांचं,
हं.
हं.
ते आले होते कासारापैकी.
हं.
मग तिथून मग हे असं निर्माण, मग हसू अन्नदाते संपादक मासिक, त्यांनी रंगवलं हे सगळं.
हं.
हं.
अच्छा.
<laughs> म्हणजे त्यांनी व्यवस्थित बसवलं सगळं.
हं.
हां, हां.
रंगवलं म्हणजे असं मला म्हणायचं नाही की
नाही, नाही, हां.
हं.
त्यांनी व्यवस्थित बसवलं. कासारांचं काहीतरी खास ग्रुप आहे आणि त्यांचं वर्चस्व व्हावं, मोठेपणा व्हावा, त्यामुळे त्यांनी मग मी त्यांना सांगितलं असे असे माझे परिचित आहेत, मुंबईतले लोक आहेत, हे नव्हते आलेले, फक्त लोखंडे, श्रेणिक अन्नदाते, वसंतबाई दोशी, त्या पण कासाराचा.
हं.
आणि आमचा गेट टुगेदर कार्यक्रम झाला, गप्पा झाल्या, संपलं.
हं.
शेटजीने आम्हाला वेळ दिला होता तेव्हा.
तो 80चा फोटो आहे का? तो आहे तो.
मग हे आम्ही श्रेणिक अन्नदात्याच्या माध्यमातून बनवलं.
हं.
पण ते माझ्याकडे हे आहे, म्हणजे त्याचं पॅम्पलेट आहे असं 2 पानाचं.
एक छोटंसं पुस्तकं काढल्यासारखं.
त्याच्यात प्रियंकर जैननी एक भाषण दिलं, फार छान दिलं कासारांच्या बाबतीत.
हे त्याच्यातलं. हां, हां, त्यांचा लेख बी आहे त्यात.
हां, आणि ते कोण जयपूरचे, आता मी काय म्हणालो,
RK Jain.
Todarmal.
Hukumchandji भारील.
हां, भारी.
हुकुमचंद बारे.
हां, त्यांचा पण अभ्यास आहे ना पूर्ण.
हां. हं.
तर त्यांनी कासारांच्याबद्दल थोडंसं भाषण दिलं, छोटं असं आठवतंय मला की कासार असा भरकटत चालला आहे, अगोदर मंदिरात येत होते, आता दुरावत चालले, ते न येण्याचे कारण सुद्धा आम्हीच आहोत, असं असं त्यांनी स्वतःबद्दल सुद्धा, म्हणजे आमच्या बाकीच्या समाजाबद्दल सुद्धा काहीतरी खंत व्यक्त केल्यासारखं वाटतंय की
हं. हं. हं.
हं.
आमच्याच समाजातले काही लोकांचं थोडासा त्याच्यात आहे, त्यामुळं आपला समाज कासार ओरिजिनल दिगंबर जैन असताना भरकटत चालला, तसं होऊ नये, परत मंदिरात यावं, मुलांना संस्कार व्हावे, असं हुकुमचंद भारीलनी छोटं प्रवचन दिलं असं असं वाटतंय.
हं. वागणूक हे. हं. भाषण.
आणि प्रियंका, मी तर काय फक्त एकत्रित केलं आणि नियोजन केलं आणि सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न. मला काही इतकं भाषणशैली वगैरे नव्हतं, पण पुढे पुढे इन्व्हॉल्व करायचं आणि कळकळ
हं.
बरोबर, आयोजक.
काहीतरी करूया काय असंच.
हं. म्हणजे त्या अधिवेशनाला त्या परिसरातले, ग्रामीण भागातले सगळे कासार लोक आले.
पुष्कळ लोक आले होते.
ते बघून हे लोक पण प्रभावित झाले.
हां, पुष्कळ लोक आले होते, खेड्यातले बिचारे, बांगडीचा धंदा करणारे, शिक्षकी पेशे असलेले, कुठेतरी छोटी तहसीलमध्ये नोकरी असणारे, शेती थोडीशी असलेले असे होते.
हं. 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 शेती करणारे. हं.
इतके सक्षम नव्हते, पण त्यांना आत्मीयता होती जैन धर्माबद्दल, म्हणूनच तर आले होते. त्यांना खास निमंत्रण तिथल्या भागातल्या लोकांनी केलं होतं. का केलं होतं? मारामारी होऊ नये, एक मुख्य उद्देश पहिला. आपला समाज पण फार मोठा आहे असं
उद्देश हा किंवा श्वेतांबर दिगंबरचा काहीतरी वाद होऊ नये ह्याच्यासाठी जवळच्या सगळ्या समाजाला बोलवलं.
स्थानिक लोक. ताकद.
बोलवलं होतं असं आहे.
हां.
खेडेगावातली सुद्धा
त्याच्यामधून ही सगळी कल्पना सुचली.
सुचली मला तिथे गेल्यानंतर सुचली मला ही कल्पना.
हं.
हं.
इथे तर साळवींचं फार मोठं मार्गदर्शन होतं.
हं, हं.
डोळ आणि साळवी, मांगल्यांचं इतकं नाही.
हं.
हं.
आणि डॉक्टर प्रियंकर जैन हे
जैन,
हं.
आणि वसंतभाई दोशी प्रेरणा
प्रियंका जैन.
हं, हं.
मागून, आप करो हम है, आप करो हम है,
त्यांचं नाव एक नाही, वसंतबाई जोशी.
हं.
असं अन्नदात्यांनी रंगवलं हे.
हं.